Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
याच्या पलीकडे कुठलाही प्रश्न मला विचारायचा नाही. pankaja munde सोडून जर तुम्ही काही विचारलं तर तुम्ही या जिल्ह्याला अजून खड्ड्यात घालणार आहात. याच्या पलीकडे कुठलाही प्रश्न मला विचारायचा नाही. pankaja munde सोडून जर तुम्ही काही विचारलं तर तुम्ही या जिल्ह्याला अजून खड्ड्यात घालणार आहात.
पर्यावरण मंत्री झाल्यानंतर पहिलीच बैठक घेतली आणि वादळी बैठक झाली असं आम्हाला माहिती.
नाही, काही नाही, वादळी बिदळी कोणाला कळलं हो तुम्हाला? काही आतल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं का फक्त त्याची काही वाद?
काय नाही, पण काय
आता ही बैठक अकॅडमिक झाली. मी इथे पर्यावरण मंत्री म्हणून आणि संपर्क मंत्री म्हणून मला कुठलंही बंधन नाही की कुठल्या क्षेत्राची बैठक घ्यावी. काही गोष्टीविषयी माझा स्वतःचा आक्षेप होता, तो म्हणजे प्रदूषणाचा आक्षेप होता. काही तक्रारी आल्या, काही पेपरमध्ये बातम्या आल्या, त्या अनुषंगाने राखेचं प्रदूषण, तसंच मुरुमाचा इलिगल काढणे आणि वाळूचा इलिगल उपसा आणि हे सगळ्या माफिया याच्या संदर्भामध्ये आपण बैठक घेतलेली आहे. यामध्ये मी अधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहेत की यामध्ये कोणतीही कचुराई करायची गरज नाही. आपण जे निर्णय मी आता दिलाय त्या निर्णयाप्रमाणे जर कारवाई नाही झाली तर त्या अधिकाऱ्यांना सुद्धा कारवाईला सामोरं जावं लागेल. प्रदूषण नाही झालं पाहिजे. राखेचं आम्हाला राख कोण घेते, कितीला विकते, कितीला घेते हे आमचा विषय नाही, पण ती बंद कंटेनरमधनं झाली पाहिजे, ती इलिगल त्याची वाहतूक नाही झाली पाहिजे. याच्याबद्दल सक्त सूचना मी दिलेल्या आहेत आणि पोलीस एसपींना सांगितले की त्यांना सहकार्य करा ऍक्शन घेण्यासाठी, कारण ते घाबरून ऍक्शन घेत नाही. वाळूचा अवैध उपसा हा थांबवला पाहिजे. याच्यासाठी तंत्रज्ञान वापरून रेव्हेन्यूचे आणि एसपीचे ह्याचे पोलिसांचे अधिकारी वापरून ह्याच्यामध्ये तात्काळ त्याच्यावर निर्बंध आणले पाहिजेत. आणि आता जे मुरुम आहे, जे डोंगर आहेत, ते ज्या पद्धतीने पोखरून केले त्याच्यामुळे प्रदूषण तर होणारच आहे आणि पर्यावरणाचा फार मोठा ऱ्हास झालाय. त्याच्याबद्दलचा एक रिपोर्ट मी त्यांना मागितलेला आहे आणि अशा प्रकारचं कुठेही दिसलं तर त्याच्यावर कारवाई करा, त्याच्यावर कुठलेही ऍक्शन घेण्यासाठी अजिबात मागे पुढे बघायची गरज नाही असं मी त्यांना सांगितलेलं आहे. याच्या पलीकडे कुठलाही प्रश्न मला विचारायचा नाही. pankaja munde सोडून जर तुम्ही काही विचारलं तर तुम्ही या जिल्ह्याला अजून खड्ड्यात घालणार आहात.